मिरजेचे ऐतिहासिक सुप्रसिद्ध वॉलनेस हॉस्पिटल अखेर सुरू. वॉलनेस हॉस्पिटल हे N E H T D C संस्थेमार्फत चालवले जाणार. कर्मचाऱ्यांचा वॉलनेस हॉस्पिटलसमोर जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी. आर पी I Athawale गटाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, N E H T D C एचचे director Hitesh Shinde, R P I पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकाराने वॉलनेस हॉस्पिटल सुरू होणार. वॉलनेस हॉस्पिटल हे गेली साडेतीन वर्ष बंद अवस्थेत होते. एकूण चारशे पन्नास कामगार येथे काम करतात. हॉस्पिटल चालू झाल्यामुळे कामगार वर्ग अतिशय आनंदात आहे. वॉलनेस हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार आहे. तसेच पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतले जाणार आहे व नव्याने मेडिकल कॉलेजची स्थापना देखील केली जाणार आहे. यावेळी उपस्थित श्री विनोद निकाळजे साहेब, आर पी I Athawale गट ईशान्य भारत आठ राज्य प्रभारी हितेश शिंदे साहेब, N E H T D C director Nanasaheb Waghmare, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आर पी I Athawale गट पास्टर शशी कांबळे, राज्य अध्यक्ष राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ पास्टर संदीप घोलप, राज्य उपाध्यक्ष राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ doctor Prabha Qureshi, director Wellness hospital Miraj, Satish Vaydande, union leader Raju Londe, Suresh Babar, R C C India Shirol church, Pravin Awale, Rohit Kamble, Rohan Kamble, zone Bhore, Suhas Waghmare, Pravin Sarode उपस्थित होते.